Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूरची विमानसेवा सुरू करण्याचे उदघाटन पंतप्रधान मोदी यांनी करावे म्हणून विकास मंचने केली विनंती. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापुरातील रे नगर येथील पंधरा हजार घराचे लोकार्पण आणि सुरत चेन्नई महामार्गाचे भूमिपूजन करण्यासाठी सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. त्याचवेळी सुसज्ज अशा होटगी रोडवरील विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू करण्याचा हिरवा झेंडा दाखवावा अशी विनंती सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी मेलद्वारे पी एम ओ, गृह मंत्रालय, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, खासदार, जिल्हाधिकारी यांना केली आहे. विमानतळावरील सर्व कामे युद्धपातळीवर सुरू झाली असून महिनाभरात ती पूर्ण होऊन डी जी सी ए एमची टीम बोलवण्यात येईल आणि होटगी रोड विमानतळास नागरी विमानसेवा सुरू करण्याचे अधिकृत लायसन्स देण्यात येईल. त्यानंतर विमान कंपन्या सोलापूर येथून विमानसेवा सुरू करण्यास इच्छुक आहेत. विकास मंच सदस्य त्यासाठी सर्व कंपन्यांशी संपर्कात आहेत. लायसन्स मिळाल्याबरोबर आम्ही तयारीत आहोत. बऱ्याच कंपन्यांचे नवीन विमाने ह्या दोन महिन्यात भारतात येत आहेत. त्यांना सुद्धा नवीन ठिकाणाहून विमानसेवा सुरू करावेच लागेल. पालकमंत्री, खासदार आणि जिल्हाधिकारी हे सोलापूर जिल्हा धार्मिक पर्यटन घोषित होण्यासाठी प्रयत्न करत आहेत. सोलापूरला सध्या सात रस्ते चार पदरी झाले असून अमृत भारतमध्ये सोलापूरचे रेल्वे स्टेशन पुनश्च नूतनीकरण होत आहे. दिवसाला बहात्तर रेल्वे गाड्याचे आगमन सुरू आहे. केवळ विमानसेवेमुळे नवीन उद्योग आणि कंपन्या सोलापूरला येत नव्हत्या. आता नऊ वर्षांनी विकास मंचच्या अथक प्रयत्नाने आणि सोलापूरकरांच्या पाठिंब्याने तसेच सर्व माध्यमांनी दिलेल्या सहकार्याने अडथळा हटवून सोलापूर जिल्ह्याच्या विकासाची दारे उघडली गेली आहेत. आता कोणीही सोलापूरचा विकास थांबवू शकणार नाही.
मी केतन शहा, सोलापूर विकास मंच सदस्य. सोलापुरातील होटगी रोड येथील विमानतळावरून नागरिक विमानसेवा सुरू होण्यासाठी अनेक वर्ष झाले सर्वजण प्रयत्न करत आहेत, परंतु अडथळा हटून आज जवळजवळ दोन महिने होत आले तरी विमानसेवा सुरू झाली नाही आहे. त्यासाठी आज विकास मंचतर्फे आम्ही देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांना विनंती केली आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण सोलापूर येथे येत आहात, इथं रेनगरच्या पंधरा हजार घराचं लोकार्पण करण्यासाठी तसेच सुरत चेन्नई महामार्गाचं भूमिपूजन करण्यासाठी येणार आहात. त्याच वेळेला होटगी रोड विमानतळावरून नागरी विमानसेवेला हिरवा झेंडा दाखवावा अशी आम्ही त्या पत्रामध्ये विनंती केलेली आहे. कारण की परवाच गुजरातमध्ये राजकोट येथे आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन मोदी साहेबांनी केलं. नुसतं जाहीर जरी केलं तर संपूर्ण भारतभरातून एअर इंडियाचे कर्मचारी त्या राजकोट विमानतळावर कसं सुसज्ज आणि कसं व्यवस्थित सर्व्हिस देता येईल त्यासाठी पोचले होते. म्हणून आम्ही विचार केला की जर पंतप्रधान येणार असतील आणि त्यांनी जर उद्घाटन करतील तर सोलापूरची विमानसेवा लवकर चालू होईल.
नऊ वर्षापासून जो अडथळा होता तो अडथळा विकास मंचच्या अथांग प्रयत्नाने व सोलापुरातील बारा हजार आठशे लोकांनी आमच्या आंदोलनस्थळी येऊन सह्या करून जो पाठिंबा दिला होता व चारशे अठ्ठ्याण्णव संस्था आणि संघटना यांनी लेखी पत्राद्वारे पाठिंबा दिला होता, त्यांच्यामुळंच हे प्रयत्नाला यश आलेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व माध्यमांनी जो आम्हाला सहकार्य केलं होतं व आमची तळमळ सर्व दहा लाख लोकांपर्यंत रोज पोचवत होते, अशा माध्यमामुळं हे काम घडलेलं आहे. सोलापुरातील सर्व सातीच्या साती रस्ते चार पदरी झालेले आहेत. रेल्वे स्टेशनलासुद्धा पुनश्च नूतनीकरणासाठी चोपन्न कोटी रुपये सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं आलेले आहेत. एकीकडं तिथं रेल्वेचे रोज बहात्तर गाड्या येतात आणि जातात. एवढं मोठं दळणवळणाचं साधन रस्त्याचं आणि रेल्वेचं असताना केवळ विमानसेवा नसल्यामुळे आपण मागं पडत होतो. त्यामुळे नवीन उद्योग किंवा कंपन्या सोलापुरात येत नव्हत्या. आता त्याचा रस्ता मोकळा झालेला आहे. आता सोलापूरचा विकास कोणी रोखू शकणार नाही अशी आम्हाला खात्री आहे. नवीन उद्योग आणि नवीन कंपन्या आल्यामुळे इथं रोजगार निर्मिती होईल व सोलापुरातला युवक युवती गाव सोडून जाणार नाही व सोलापूरची जी लोकसंख्या घटत आहे त्याला कुठंतरी आळा बसेल ह्या दृष्टिकोनातून विकास मंचने हे केलं होतं आणि त्याला यश येत आहे. निश्चितच आम्हाला खात्री आहे, आम्ही जो मेल केलेला आहे तर पंतप्रधान कार्यालयाकडून त्याचं उत्तर येईल व त्यांनी जर त्यांच्या कार्यक्रमामध्ये समाविष्ट केलं सोलापूरचं होटगी रोड विमानतळावर नागरी विमानसेवा चालू करायचं तर आपल्याकडं लवकरात लवकर विमानसेवा सुरू होईल. तिथं आता युद्ध पातळीवर विमानतळावर सगळे कामं चालू आहेत आणि कालच मी एअरपोर्ट मॅनेजरशी बोललो असताना त्यांनी सांगितले की सर्व आम्हाला सँक्शन आलेलं आहे, टेंडर प्रोसेस झालेली आहे, जे काही कामं किरकोळ राहिलेली आहेत ते सुद्धा आम्ही युद्ध पातळीवर करत आहोत. त्याप्रमाणे आता विमानसेवा ही चालू होणारच हे नि निश्चित झालेलं आहे. त्यामुळे सोलापूरचे विकासाची दारे उघडलेली आहेत असे म्हणण्यास हरकत नाही. धन्यवाद.